पहा, आपल्याला इंग्रजी खूप अवघड वाटतंय, पण इंग्रजी येण्यासाठी काय करायला पाहिजे? तर इंग्रजी येण्यासाठी दररोज नियमित कितवीचा का असे ना तो धडा वाचायचा, नियमित सराव करायचा आहे, मगच ते इंग्रजी येणार आहे. पहा, इथं या मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. पहा इथं, सारखं टी व्ही पाहिला तर तुमचे डोळे खराब होतात. आजची मुले सारखं टी व्ही बघतात, सारखं मोबाईल बघतात, मग काय होतंय? डोळे खराब होतात. हे आपल्याला इंग्रजीत बोलायचं आहे. सारखं टी व्ही पाहिला तर तुमचे डोळे खराब होतात. If you watch T V, जर, if if you watch, W A T C H, watch म्हणजे पाहणे. जर तुम्ही पाहिलात, if you watch T V like that, like that, your eyes get damage. Your तुमचे डोळे, your eyes, E Y E S, तुमचे डोळे खराब होतात. Damage, D A M A G E D, damaged. If you watch T V like that, your eyes damaged. If you watch T V like that, your eyes get, sorry इथं लिहिलं नाही, eyes get, G T get, damage, D A M A G E D, damaged. If you watch T V like that, your eyes get damaged. पहा, पुढचं वाक्य काय आहे? मला काही समजेना. वाक्य नीट वाचा, वाचल्यानंतर थोडं विचार करा. काय विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. मला काही समजेना हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी आहे. मला समजत आहे किंवा मला समजेना, समजेना म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी कोणते सहाय्यकारी क्रियापद वापरतात? तर डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात, डू किंवा डज. अनेक वचनी क्रिया असे अनेक वचनी कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद आणि एक वचनी कर्त्यासाठी डज हे सहाय्यकारी क्रियापद. मी या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. मला काही समजेना, I कर्ता एक नंबरला I don't, D O N apostrophe T, don't म्हणजे डू आणि नॉट. वाक्य हे नकारार्थी वाक्य आहे म्हणून नॉट आलेलं आहे. डू नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. I don't understand. Do आलं क्रियापदाचे पहिले रूप, डीड आलं क्रियापदाचे पहिले रूप, विल आलं क्रियापदाचे पहिले रूप. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. Understand, U N D E R S T A N D, understand म्हणजे समजणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. I don't understand काही, anything, A N Y T H I N G, anything म्हणजे काहीही, काही. I don't understand anything. I don't understand anything. पाणी खूप तापलेलं आहे, मी आंघोळ केली आहे. वाक्य थोडं विचार करा, वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करा की वाक्यामध्ये दोन वाक्य दिसतात आपल्याला. पाणी खूप तापलेलं आहे इथपर्यंत एक वाक्य, मी आंघोळ केली आहे. अगोदर आपण काय करू, या वाक्याचं आपण इंग्रजी वाक्य तयार करूया. पाणी खूप तापलेलं आहे एवढं घेऊ आपण. पाणी म्हणजे water, W A T E R, water म्हणजे पाणी. पाणी आता आहे घ्यायचं आहे. Water is, I S is म्हणजे आहे. वॉटर is खूपला very, V E R Y very, तापलेलं hot, H O T hot म्हणजे गरम होणे, तापलं आहे. बघा, वॉटर is very hot झालं. मी आंघोळ केली आहे, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य, कारण क्रिया संपलेली आहे. मी आंघोळ केली आणि त्यानंतर जर आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ली आहे, ली नंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. मी आंघोळ केली आहे, मग पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आता आय कर्ता झाल्यानंतर सहाय्यकारी क्रियापद काय येणार आहे? आहे. आहेला have. Have का आलं तर हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे, कारण मी आंघोळ केली आहे. आहे साठी have, I have, have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. I have taken, T A K E N taken हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Take, took, taken, takes, taking ही क्रियापदाची रूपे आहेत. I have taken, आंघोळला bath, I have taken a bath. B A T H bath म्हणजे आंघोळ करणे. Water is very hot, I have taken a bath.
पहा, आभाळ आले आहे. आकाशाकडे पाहतो आपण, आभाळ आलेला आहे, पाऊस पडेल, पाऊस पडण्याची शक्यता आहे. आभाळ आले आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ले आहे. ले नंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं बघू आता, आभाळ आले आहे. आभाळाला काय म्हणायचं? The sky. The sky, S K Y sky म्हणजे आकाश, आभाळ. The sky आहेला हॅज घ्यायचं आहे इथं. हॅज, हॅज आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. इथं आलेला C O M E come म्हणजे येणे, हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. कम म्हणजे येणे क्रियापदाचे पहिले रूप. Come, came, come, comes, coming. Come, came, come. क्रिया क्रियापदाचे तिसरे रूप देखील कमच आहे. The sky has come. पाऊस मोठा आहे. पावसाला the rain. The rain, R A I N, rain म्हणजे पाऊस. पावसाला the rain म्हणायचं. आहेला is, the rain is. मोठाला heavy, H E A V Y, heavy म्हणजे मोठा. पाऊस जर चालू असेल, the rain is heavy, पाऊस मोठा आहे. The rain is heavy. The sky has come. कोणाला माहित आहे? मला माहित आहे. कोणाला प्रश्नार्थक शब्द आहे. एक नंबरला प्रश्नार्थक शब्द घ्यायचा. कोणाला ला who, W H O who. माहित आहे ला knows, K N O W S, knows म्हणजे माहित असणे, नो म्हणजे माहित असणे. हू नोज? मला माहित आहे. I know, I K N O W know. पहा इथं, इथं आय या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप आहे. जर इथं तिला माहित आहे, त्याला माहित आहे असेल तर एस प्रत्यय लागला असतं. इथं साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी म्हणजे तिला, त्याला, he, she, it, mother, father, sister, brother यांना मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. इथं आय या कर्त्यासाठी लागत नाही. कोणाला माहित आहे? हू नोज? मला माहित आहे. I know. तिला माहित आहे. She knows.
तिने तुला बोलावले आहे, मी पाहिलं आहे. वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे. काळ समजलं तर तुम्हाला इंग्रजी वाक्य सहज करता येतात, तुम्हाला बनवता येतात. पाहायचं, तिने तुला बोलावले आहे, ले नंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. ल ला ली ले लो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक अक्षर इथं असेल आणि त्यानंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. मी पाहिलं आहे, बघा इथं सुद्धा ल, ल नंतर आहे आहे, म्हणजे हे वाक्य देखील पूर्ण वर्तमान काळातील आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी काय वापरतात? पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. अनेकवचनी कर्त्यासाठी हॅव, एकवचनी कर्त्यासाठी हॅज. तिने तुला बोलावले आहे, एकवचनी कर्ता आहे. तिनेला शी, एस एच ई शी म्हणजे ती, शी. आता एक नंबरचा कर्ता घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा क्रियापद घ्यायचा. सहाय्यकारी क्रियापद आहे. सहाय्यकारी क्रियापदाला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. ते दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. आहे साठी इथं हॅज येणार आहे, एच एस हॅज. एक वचनी कर्ता असेल तर आहे साठी हॅज, शी हॅज. आणि हॅज आलं, हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. बोलावले, C A double L call म्हणजे बोलावणे, C A double L E D called म्हणजे हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. शी हॅज कॉल्ड, तुलाला you, Y O U you. बघा, she has called you, she has called you, he has called you. मी पाहिलं आहे, कर्ता एक नंबरला, मीला आय, त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द आहे सहाय्यकारी क्रियापद, इथं हॅज घेतलेला आहे तर इथं हॅव येणार आहे, कारण मी या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. I have पाहिलं, see saw seen see seeing पाहिलं, S double E N seen हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, I have seen. पहा, मला जायचं आहे, मला जायचं आहे, मला यायचं आहे, मला पाहिजे आहे, यासाठी वॉन्ट वापरायचं आहे. I want, मला पाहिजे आहे, मला जायचं आहे, मला यायचं आहे, यासाठी I want to go. G O go म्हणजे जाणे, I want to go म्हणजे मला जायचं आहे, मला यायचं आहे. I want to come, C O M E come म्हणजे येणे, I want to come.
मला खायचं आहे. I want to eat. तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक वाक्यामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. I want to go, I want to come, I want to eat. मला रस प्यायचा आहे. I want to drink the juice. I want to drink the juice. मला शाळेला जायचं आहे. I want to go school. I want to go to school. मला गावाला जायचं आहे. I want to go to the village. I want to go to the village. मला शेताला जायचं आहे. I want to go the farm. मला घरी जायचं आहे. I want to go home. H O M E home म्हणजे घर. I want to go home. I I want to go to school.